ये फेविकॉल का जोड है तुटेगा नहीं. ही जोडगोळी एकत्र आली तर कर्जतमध्ये विकासाचा गाडा वेगाने पुढे जाईल. विरोधकांकडून काय अपेक्षा करू, ज्यांची आघाडीच अभद्र आहे आणि त्यामुळे त्यांच्याविषयी काय बोलावे. कर्जतसाठी काही करण्याची इच्छा नसलेली ही त्यांची परिवर्तन आघाडी आहे. या ठिकाणी आमची नैसर्गिक युती सक्षम असून आरपीआय देखील आमच्यासोबत पाठीशी ठाम आहेत. या भागाला फार मोठी परंपरा असून अनेक कलाकार या भागातून पुढे आले आहेत. त्यासाठी राम गणेश गडकरी नाट्यगृह या भूमीत उभे केले जाईल, असा शब्द राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी कर्जतमध्ये दिला. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुंडगे कर्जत आणि दहिवली येथे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बेहरे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, आरपीआय कोकण संघटक राहुल डाळिंबकर, किरण ठाकूर, तानाजी चव्हाण, मंगेश म्हसकर, वसंत भोईर, रमेश मुंडे, राजेश भगत, नरेश मसणे, माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा निवडणूक प्रभारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी महायुती बळकट आहे, त्यामुळे कर्जत नगर परिषदेतील महायुतीचा विजय निश्चित आहे, असा विश्वास व्यक्त केला. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आपण ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल करत असून विरोधकांची परिवर्तन आघाडी नसून परिवर्तन करण्याच्या वल्गना करणाऱ्यांना जनता त्यांची जागा दाखवून देईल. कर्जत शहरात विरोधाला विरोध करण्यासाठी उमेदवार दिले आहेत. हे उमेदवार हे फारसे शिक्षित नाहीत आणि त्यांचा उद्देश हा प्रामुख्याने आपल्या हाती नगर परिषदेच्या चाव्या असाव्यात यासाठी त्यांचा प्रयत्न आहे, अशी टीका केली. याप्रसंगी कल्पना दास्ताने, माजी नगराध्यक्ष शरद लाड, राजेश लाड, रजनी गायकवाड, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वाती लाड, उमेदवार ॲडव्होकेट संकेत भासे, कोयल कन्हेरीकर, विशाखा जिनगरे, रामदास गायकवाड, जान्हवी देवघरे, प्रकाश डेरवणकर, किशोर कदम, अरुणा वायकर, ज्ञानेश्वर कर्णूक, ॲडव्होकेट ऋषिकेश जोशी, सुचिता वांजळे, स्वामिनी मांजरे, गौरी जोशी, वैभव सुरावकर, सुनील गोगटे, आम्रपाली डाळिंबकर, वैशाली मोरे, रॉली पाल, विजय हजारे, कोमल महामुणकर, ॲडव्होकेट नेहा पेंदे उपस्थित होते.
गुडगे गावातील सर्व नागरिक बंधू भगिनी आणि मातांनो, मी मागे गाडीतून उतरल्यानंतर तुमच्यामधून येत होतो आणि तुम्हाला मी सांगतो की मी पेशाने वकील आहे. आज मंत्री आहे, दोन दोन विभाग आहे, पालकमंत्रीपद आहे, ते चांगलंच काम आहे. पण माझा मूळ आत्मा जो आहे ना तो वकील वकिलाचा आहे आणि वकिलात पण फौजदारी वकिली.
त्यामुळे माणसाचे चेहरे मला लगेच कळतात, कारण कोर्टात साक्षीदाराला फेर तपासणी करण्यातली हातखंडा माझ्याकडे आहे आणि त्यामुळे साक्षीदार बरोबर बोलतो की नाही बोलत हे मला चेहऱ्यावरनं कळतं. आणि म्हणून मी तुम्हाला दाव्याने सांगतोय, तिथून मंचावर येईपर्यंत मी तुमचे चेहरे बघितले आणि माझ्या मनात तुमचे चेहरे वाचल्यावर स्पष्टता आली की त्या ठिकाणी होणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीत डॉक्टर स्वाती लाड यांचा विजय शंभर टक्के आहे. आमच्या असलेल्या मोरेताई असतील, पालताई असतील, बामणकरताई असतील, यांचा विजय शंभर टक्के आहे. आणि खरंच आहे ना, आहे कोण समोर? मला समोरच्यांवर टीका करून
त्या ठिकाणी माझा वेळ वाया नाही करायचा. निवडणुका लढवताय, लढवा, जरूर लढवा, लोकशाहीमध्ये लढवा. होय, खुलं आव्हान असलं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, मुद्दे आले पाहिजेत, त्यावर मतमतांतर असली पाहिजे, मतदान मागितलं पाहिजे. पण त्याआधी मूळ काय असतं तर मतं मागण्यासाठी आधार काय ते असलं पाहिजे. कुठेही नोकरीला आपण गेलो तर नोकरीला गेल्यावर इंटरव्ह्यू मध्ये विचारलं जातं, अरे बाबा तुला नोकरी हवी आहे तर तुझी गुणवत्ता काय, तुझं कर्तृत्व काय, तुझा अनुभव काय, तू काय करू शकतोस, या सगळ्या गोष्टी नोकरीत पण विचारल्या जातात. आता माझ्या मोठ्या प्रमाणात माता भगिनी इथे आहेत. आजकाल लग्नाचा सीझन आहे, घरामध्ये लग्न ठरवताना मुलीचं किंवा मुलाचं समोरच्याचा परिवार काय, मुलगा असेल तर मुलगी करते काय, विचारता की नाही? मुलगी असेल तर मुलगा करतो काय, नोकरी काय, चालचलन काय, विचारता की नाही विचारता? मग आता पाच वर्षासाठी आपल्याला आपलं पूर्ण या कर्जत नगर परिषदेचं नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व ज्यांना द्यायचंय त्यासाठी मतं मागायला येणारी जी लोक आहेत त्यांना हे तर विचारावं लागेल की बाबा तुझं कर्तृत्व काय, काय केलंयस का, का केवळ स्टेशनवर रखवालदारी केली आहे, काही देणं आणि काही घेणं एवढंच केलंय? मला नाही आवडत या गोष्टी बोलायला. पण हे विचारणं का आवश्यक आहे, कारण हे तुमच्यासाठी आवश्यक आहे. कर्जतच्या आपल्या नगर परिषदेच्या नेतृत्वातून उद्याच्या विकासाची द्वारं उघडणार आहे.
मग आम्ही जी मंडळी मतं मागतोय ना, होय आम्ही सांगतोय, विनम्रतेने सांगतोय, पण आम्हाला अभिमान पण आहे. आमच्या मागणीमध्ये विनम्रता आहे आणि कर्तृत्वामध्ये अभिमान आहे की धनुष्यबाण आणि कमळ यालाच मतं द्या, कारण आम्ही आमचा लेखाजोखा द्यायला तयार आहोत. होय, केलंय ना या शहरासाठी, या कर्जत नगर परिषदेसाठी. लाड साहेब आमदार होते, आतले रस्ते कॉन्क्रीट केले, सुरुवात केली. तुम्ही काय केलं? आमच्या थोरवे साहेबांनी पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली पाहिजे म्हणून अमृत योजनेतून पाण्याच्या योजनेला कामाला केवळ घोषणा नाही, काम सुरू केलं. पन्नास टक्क्याच्या वर काम पुढे गेलं, टाक्या पण आम्ही त्या ठिकाणी बांधल्या. आंबेडकर भवन झालं पाहिजे, कारण परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान दिन आम्ही साजरा करतो. मग समतेचं, बंधुतेचं, समानतेचं प्रतीक आमच्या बाबासाहेबांच्या नावाचं या ठिकाणी भवन करतो, शिवसृष्टी करतो, कारण जनताच राजा आहे. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज आमचे. आणि मग शिवसृष्टीत नाही प्रेरणा मिळाली पाहिजे, ते करतो. या मोरे भाऊंनी सांगितलं, या ठिकाणी असलेला डम्पिंग ग्राउंड, होय आमच्या गुंडगे गावची समस्या याची जाण आम्हाला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, तिकडे कचरा सेट असेल, डम्पिंग ग्राउंडवर उत्तर काढण्याचं काम करणारे आम्ही लोक आहोत. आणि मी तुम्हाला संपर्क मंत्री म्हणून सांगतो.